आपण थांबणार बेटा. शेळ्यांची जात अशी आहे की त्यांना कितीही खायला द्या, आपण ते कल्ला जे करणार आहे, कारण बाकीचे पिल्लं पूर्णपणे याला दिसत आहेत आणि हे एकटंच इथं आहे, म्हणून त्याला वाटतं आता काय करू राहिले काही नाही आपल्यासोबत. तर इथं शेतकरी म्हणून नमस्कार, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra~Roshan या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी म्हणून शेळीपालन व्यवसाय करताना शेळीपालनमध्ये जर आपण योग्य वेळेवर योग्य काम केलं तर आपलं नुकसान होत नाही, चांगले फायदे आपल्या शेळीपालन व्यवसायामध्ये त्या ठिकाणी होतात. त्यामधलं जे मुख्य काम म्हणजे ज्या वेळेस आपली शेळी पिल्लांना जन्म देते तर शेळीपालनमध्ये सर्वात महत्त्वाचं काम आहे पिल्लांच्या बाबतीत, ते म्हणजे या पिल्लांचं डिवर्मिंग म्हणजे जंतनाशक करणं आवश्यक आहे. आता पिल्लांना जंतनाशक यांची डिवर्मिंग आपण का बरं करावी, तर ज्यावेळेस आपले हे पिल्ले आहेत हे दूध पितात तर ते दूध सरळ सरळ यांच्या पोटामध्ये असलेले जंत आहेत हे जंतांना ते दूध जाते, परिणामी आपल्या पिल्लांची वाढ होत नाही, त्यांचं वेट गेन बरोबर होत नाही. म्हणून डिवर्मिंग जंतनाशकचे औषध देणं फार आवश्यक आहे. म्हणून या पिल्लांनी पिलेलं दूध या पिल्लांच्याच अंगी त्या ठिकाणी लागावं, यांच्या पोटामध्ये असलेले जंतू मरावे किंवा जंतू व्हावेच नाही यासाठी आपल्याला जंतनाशक त्या ठिकाणी देणं आवश्यक आहे. आता पिल्लांना आपण जंतनाशक केव्हा द्यायला पाहिजे, तर ज्यावेळेस आपले शेळ्यांचे पिल्ले 40 ते 45 दिवसाचे होतात यानंतर या कालावधीमध्ये आपण आपल्या पिल्लांना जंतनाशक देणं आवश्यक आहे. आपण फार लवकरही देऊ नका आणि जास्त उशिरी करू नका. एक 30-40 दिवसाचे पिल्लं ज्यावेळेस आपले येतात, साधारणतः 40 दिवसाचे पिल्लं आपले होतात, त्यावेळेस आपण आपल्या पिल्लांना डिवर्मिंग म्हणजे जंतनाशकाचं औषध देणं आवश्यक आहे. आता हे जंतनाशक आपण कुठलं द्यायला पाहिजे, मार्केटमध्ये बऱ्याचशा कंपनीचे जंतनाशक डिवर्मिंग त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपल्या डॉक्टर सल्ल्याने किंवा मेडिकलमध्ये जे जंतनाशक उपलब्ध असेल ते आपण घेऊ शकता. इथं आपण अल्बोमार हे जे जंतनाशक आहे हे त्या ठिकाणी घेतलेलं आहे. यामध्ये आता याचं प्रमाण किती असावं, तर साधारणतः इथं जो डोस दिलेला आहे तो 2 ते 3 ml पर 10 kg, म्हणजे 10 किलो जर आपलं बच्चा असेल, शेळीचं पिल्लू असेल तर त्याला आपण 2 ते 3 ml त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे. आणि पण आपल्या पिल्लांना 1.5 किंवा 2 ml पर्यंत द्यायला पाहिजे. कमी देऊ नका आणि 2 ml पेक्षा जास्त देऊ नका. 2 ml पेक्षा जास्त जर आपण दिलं तर त्यांना संडास वगैरे त्या ठिकाणी लागायची शक्यता असते. म्हणून 1.5 ते 2 ml पर्यंत हे सुटेबल त्या ठिकाणी डोस आहे किंवा आपल्या डॉक्टरच्या सल्ल्याने आपण हे डोस याचा ठरवू शकता. तर आता हे कशा पद्धतीने द्यायला पाहिजे त्याचा लाईव्ह डेमोस आपण त्या ठिकाणी पाहून घेऊ. सध्या आता आपलं हे पिल्लू 45 दिवस या पिल्लांना पूर्ण झालेले आहेत आणि याचं डिवर्मिंग त्या ठिकाणी आता आपण करू. अल्बोमार हे टॉनिक आपण थांबणार बेटा. शेळ्यांची जात अशी आहे की त्यांना कितीही खायला द्या, आपण ते कल्ला जे करणार आहे, कारण बाकीचे पिल्लं पूर्णपणे याला दिसत आहेत आणि हे एकटंच इथं आहे, म्हणून त्याला वाटतं आता काय करू राहिले काही नाही आपल्यासोबत. तर इथं आपण हे इंजेक्शन त्या ठिकाणी घेतलेलं आहे, 5 mlचं इंजेक्शन हे आहे. यामध्ये आपण एक 2 ml dose त्या ठिकाणी याचा भरून घेऊ. एक मिनिट, बस हो गया हो गया.
इथं आपण 2 ml पेक्षा थोडं एक कमी त्या ठिकाणी भरलेलं आहे, पण 2 द्यायला कशा पाहिजे, जास्तही जबराजबडी आपण पिल्लासोबत करू नका, शांततेत त्याला माझा लहान पिल्लू आहे साहजिक पाजले जाते. इंजेक्शन आहे राईट साईडला किंवा लेफ्ट साईडला आपण देऊ शकता, डायरेक्ट या तोंडामध्ये आपण इंजेक्शन घालायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने पहिल्याला टेस्ट दिले तरी चालते हळूहळूपणे. अच्छा, झालं काम. अशा पद्धतीने आपण हे जंतनाशक याला डिवर्मिंग करून घ्यायचे आहे. आता शेतकरी बंधूंनो, काय होते की डिवर्मिंग केल्यानंतर कधी कधी पिल्लांच्या थेट लिव्हरवर परिणाम होऊ शकते, होतेच असं नाही आहे. तर त्यासाठी आपण टॉनिक देणं याला आवश्यक आहे. यामध्ये आपण ब्रोटॉन हे लिव्हर टॉनिक त्या ठिकाणी देऊ शकता. याचा डोससुद्धा आपण 2 ml पर्यंत या पिल्लांना देऊ शकता. किंवा आपण इथं मल्टीस्टार हे सुद्धा टॉनिक, हे मल्टीव्हिटॅमिन आहे, हे सुद्धा आपण 2 ml पर्यंत या पिल्लांना जंतनाशक झाल्यानंतर एक 5-7 दिवस आपण पाजा, खूप चांगले रिझल्ट या टॉनिकचे आहेत. किंवा इतरही आपल्या मेडिकलवर किंवा डॉक्टरच्या सल्ल्याने आपलं जे टॉनिक लवकर उपलब्ध होईल ते आपण घ्या. आपल्या स्थानिकमध्ये जे टॉनिक चांगली असेल ते आपण घ्या, असं नाही की हेच टॉनिक त्या ठिकाणी आपण वापरायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण डिवर्मिंग आता या पिल्लांची घेतलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिवर्मिंग करताना आपण सकाळी पहाटे उपाशी पोटीच या पिल्लांना डिवर्मिंग करून घ्यायची आहे. सकाळी जर आपण डिवर्मिंग केलं, जंतनाशक केलं, तर ते जंतनाशक थेट उपाशी पोटी यामध्ये गेल्यानंतर थेट ते जंतांना चांगल्या पद्धतीने असरदार ठरतात. म्हणून शक्यतोवर आपण उपाशी पोटीच पिल्लांना जंतनाशकचे औषध त्या ठिकाणी द्या. धन्यवाद. या संबंधित जर आपले काही प्रश्न असतील तर ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये आपण नक्की विचारा, नक्कीच आपल्या प्रश्नांना उत्तर त्या ठिकाणी दिलं जाईल. आणि शेळीपालनचे इतरही व्हिडिओ आपल्या अगोदर आलेले आहेत आणि यानंतर सुद्धा शेतकरी बांधवांना योग्य माहिती, कामाची माहिती देण्याचा प्रयत्न हा असेल. आणि प्रत्येक शेतकरी युवक शेतकऱ्याला शेतीसोबत जोड व्यवसाय कशा पद्धतीनं करावा याची सुद्धा माहिती आपण देत असतो. आणि त्यांनी दुग्ध व्यवसाय असेल, शेळीपालन व्यवसाय असेल, हा खूप चांगल्या पद्धतीनं शेतीला एक पूरक व्यवसाय आणि चांगला व्यवसाय ठरू शकतो. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबणार आहे. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद. जय जवान, जय किसान.